6 महिन्यात बोललो का? नाही. एक शेतकऱ्याचं पोरग गोरगरिबासाठी लढतंय. एका अधिवेशनात मानता यासाठीची गरज नाही आणि दुसऱ्या अधिवेशनात खुन्नस मराठ्यांविषयी काढायची. मी काटा आहे मराठ्यांचा त्यांच्यामधला काढायचा, याला जेलमध्ये टाकायचं, याला सडाला लावायचं, नसता 10% मान्य करा. ही भूमिका बरी आहे का? मान्य न्यायालय सांगतं रास्ता रोको करायला तुम्हाला अधिकार आहे, पण शांततेत करा आणि तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, तसा निकाल आहे. तरी दुसऱ्या दिवशी सकाळी गुन्हे दाखल होते राज्यभर पोरांवरती. आम्हाला माननीय न्यायालयाने 13 मार्च तारीख दिली. यांनी ॲडव्होकेट जनरल सराफ साहेब उभा करून गृह मंत्रालयानं ताबडतोब विधी व न्याय विभागानं मंत्रालयानं रात्रोतर उभा करून तारीख 23 घेतली फेब्रुवारी. का बरं? याला नेतृत्व म्हणतात का? याला मायबाप म्हणतात का? आणि आमच्याकडून कशी अपेक्षा करता तुम्ही? तुम्ही काम तसं करा. आयुष्यात आम्ही तुम्हाला आरतुरं बोलणार नाही आयुष्यात बी. तुमच्या आमचा काय शत्रुत्व आहे का? फडणवीस साहेबांचं आमचं शत्रुत्व आहे का? तुम्ही काम तसं करा. तुम्ही खुन्नच दाखवायले आणि मुंबईला निघालो बंदूक का टाकायला, ती फुगे फोडायची. आता तसले गारी गारी ऐकणारा जवळ आहे. आणि मी काय भ्यानारातला आहे का? मी जातीसाठी उभं आयुष्य अर्पण केलंय, माझ्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला नाही. सगळं कुटुंबाची राखरांगोळी केली मी. माझा समाज कुटुंब आहे. मी मरायला भेट असतो का? जेलला टाका नाही कुठं टाका, मा घरी आलं तरी इतकी सूर भर आयुष्यभर. आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग कळत. तुम्हाला आणखीन बी सांगतो मी, संधी हातातून गेलेली नाही. सरकारला सगळं मायबाप म्हणून जनतेचं पाचवावं लागतं, एवढं मोठे पण अंगात लागतं आणि ते दाखवा, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.